राज्य मंत्रिमंडळाची स्थापना झाली असून महायुतीचे सरकार अखेर स्थापन झाले आहे. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली आहे. मात्र आता प्रतीक्षा आहे ती मंत्रिपदाची. मंत्रिमंडळात आपली वर्णी लागेल का यासाठी सर्वच आमदार मोर्चे बांधणी करत आहे. नवी मुंबईला गेल्या काही काळांपासून मंत्रिपद मिळालं नाहीये. मात्र आता तरी नवी मुंबईला मंत्रिपद मिळेल का अशी अपेक्षा येथील नागरिकांना आहे. माजी मंत्री गणेश नाईक हे यामध्ये सर्वात पुढे आहेत. ऐरोली मतदारसंघातून भाजपचे आमदार म्हणून ते निवडून आले आहे. त्याबरोबरच बेलापूर मतदारसंघातून मंदा म्हात्रे या देखील भाजपकडून निवडून आले आहे. या दोघांचीही मोर्चे बांधणी सुरू असून आता कोणाच्या पदरात मंत्रिपदाची माळ पडेल हे येत्या काळात कळेलच. मात्र तोपर्यंत सर्वांना प्रतीक्षा करावी लागेल ती म्हणजे नवी मुंबईला मंत्रिपद मिळते की नाही ह्याची.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.